मित्रांनो नमस्कार. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडताना अजित पवारांनी एक महत्त्वपूर्ण विधान केल्याचं आपल्याला आठवत असेल. ते विधान काय होते? त्यावेळेस अजित पवार म्हणाले होते की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकशाही राहिलेली नाही. शरद पवार हे हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवतात आणि कारभार देखील करतात. पक्षामध्ये लोकशाही अक्षरशः धोक्यात आली आहे, त्यामुळे त्या पक्षामध्ये राहणं फारसं योग्य वाटत नाही. हे अजितदादांचं त्यावेळेसचं विधान होतं आणि ते आपल्याला चांगल्या प्रकारे आठवत असेल. मित्रांनो, हे विधान आठवण्याचं कारण पण तसं आहे. लोकसभेला परवा सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेवर पाठवण्यात आले आणि सुनेत्राताई पवार ह्या गेल्या 8 दिवसापूर्वी, 10 दिवसापूर्वीच्या लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी तब्बल 1.5 लाख मतांनी या बारामती लोकसभा मतदारसंघात पराभूत झालेल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटामध्ये इतर अनेक लायक असलेल्या उमेदवारांना डावलून किंबहुना इतर अनेक लायक असलेल्या परंतु संधी न मिळालेल्या कार्यकर्त्यांना डावलून अजितदादांनी आपल्याच पत्नी असलेल्या सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेवर पाठवले. राज्यसभेवर पाठवत असताना अजितदादांनी मागच्या काही काळात केलेले विधान हे या ठिकाणी प्रकर्षाने आठवण झाल्याशिवाय राहत नाही. ज्या पद्धतीने अजितदादा शरद पवारांवर हुकुमशाहीचा आरोप करत होते किंवा मनमानी पद्धतीने कारभार चालवतात असा आरोप करत होते, अगदी त्याचीच आठवण झाल्याशिवाय ही राहत नाहीत. आणि ज्या लोकशाहीच्या गप्पा आणि ज्या लोकशाहीच्या गर्जना अजितदादांनी मागच्या काळामध्ये केलेल्या होत्या ते सर्व पाहिल्यावर आता मात्र अजितदादांची लोकशाहीची व्याख्या नेमकी कोणती आहे आणि अजितदादांचं हेच का लोकशाहीचं प्रेम? अनेकांना डावलून अजितदादांनी सुनेत्राताई पवारांना लोकसभेवर घेत असताना लोकशाहीची व्याख्या ही अतिशय बदलून टाकणारी त्यांची विधानं पाहता निश्चितपणाने अजितदादांच्या वाक्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाहीत. ज्या अजितदादांनी आपला मुलगा पार्थ पवारला मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून उभं केलं, त्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक लायक आणि पात्र असलेले इच्छुक उमेदवार असताना देखील ज्या पार्थ पवारला धड मराठी बोलता येत नाही त्या पार्थ पवारला लोकसभेच्या निवडणुकीत उभं केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे पार्थ पवार हा 1.5 ते 2 लाख मतांच्या अंतराने पराभूत झाला.
मग दादा, तुम्ही जी लोकशाही म्हणतात, तुम्ही जी लोकशाहीचं उमाळा तुमच्या भाषणातून येतो, ती लोकशाही मात्र वारंवार तुम्ही का म्हणून उच्चारतात? त्या लोकशाहीच्या नावाच्या शिमग्याची बोंब तुम्ही का म्हणून मारतात? असा प्रश्न हा स्वाभाविकपणे कुठल्याही सृजनशील मतदारांना, सृजनशील नागरिकांना निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. मी फक्त अजितदादा तुमच्याबद्दल बोलतोय असं अजिबात समजू नका. पूर्ण पवार कुटुंबाबद्दल मी आज बोलतोय आणि त्यांच्याच घराणेशाहीची चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी ग्रामपंचायतीच्या ओट्यावर, ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी ही या ठिकाणी होते. ज्या गांधी कुटुंबांनी अनेक पिढ्यांचा संघर्ष केला, ज्या गांधी कुटुंबांनी देशासाठी बलिदान केलं, ज्या गांधी कुटुंबांनी राजीव गांधींनी इंदिराजी गांधी यांच्या देहाच्या चिंधड्या ह्या देशाची सेवा करत असताना झाल्या, नव्हे त्यांनी बलिदान केलेलं आहे. त्या बलिदान केलेल्या राजीव गांधींच्या कुटुंबाला आणि इंदिरा गांधींच्या कुटुंबाला आपले सर्वोच्च नेते असलेल्या आणि आघाडीचे पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदी हे परिवारवाद म्हणतात, किंबहुना घराणेशाही म्हणतात. घराणेशाही म्हणून त्यांची संभावना आणि त्यांची हिनवणूकची वागणूक ही नरेंद्र मोदींनी यापूर्वी अनेकदा केलेली आहे. असं म्हणत असताना अजितदादा तुम्ही लोकशाहीच्या नावाने ज्या गप्पा मारतात आणि ज्या गांधी कुटुंबांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे त्यांना मात्र तुमचे आघाडीचे सर्वोच्च असलेले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर हिनवत असेल तर दादा असं कसं चालेल? म्हणजे तुमची ती नृत्यांगना आणि आमची ती नाचीन असंच दादा तुम्हाला सुचवायचं आहेत का, असा प्रश्न स्वाभाविकपणे निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सध्याचं तुमचं राजकारण काय आणि एकूणच महाराष्ट्रातील राजकारण काय, कधी नव्हे एवढे आत्मकेंद्रित आणि व्यक्तिकेंद्रित झाले. एखाद्या पराभूत उमेदवाराला लागलीच राज्यसभेवर घेणे हा अजितदादा बारामतीतील लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा हा अपमान आहे, हा अवमान आहे, हे समजून घ्या. आज संपूर्ण पवार कुटुंबामध्ये 5 लोकप्रतिनिधी आहेत, 2 राज्यसभा सदस्य, 2 विधानसभा सदस्य आणि 1 लोकसभा सदस्य आहेत. आणि जमलं तर पुढच्या काळामध्ये पार्थचं पण राजकीय पुनर्वसन करा, पार्थला पण कुठल्या तरी राजकीय सत्तेमध्ये त्याला हिस्सा देऊन टाका आणि पुढे पुढे युगेंद्र हा पण राजकारणामध्ये येणारच आहे. शेवटी राजकीय व्यवस्थेत सत्ता ही विशिष्ट वर्गाची मक्तेदारी बनलेली आहे, ती घाऊक मक्तेदारी बनली आहे.
तो वर्ग म्हणजे धनसत्ता आणि दंडसत्तेचा वापर करणारा वर्ग महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. आणि पक्षनिष्ठा आणि विचारधारा ही फक्त सामान्य कार्यकर्त्यांपुरतीच सीमित राहिलेली आहेत. नव्हे, पक्षनिष्ठा आणि विचारधारा ही सत्तेच्या राजकारणामध्ये आज अक्षरशः अंधश्रद्धा बनली आहे. मला ही सर्व पाठीमागच्या दाराने जाण्याची परिस्थिती पाहिल्यावर देशाचे अर्थमंत्री राहिलेले दिवंगत मधु दंडवतेंची आठवण झाल्याशिवाय राहत नाहीत. सलग 5 टर्म खासदार राहिलेल्या मधु दंडवतेंचा 1991च्या लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. मला नक्की आठवत नाही की मधु दंडवतेंचा पराभव कोणी केला, पण बहुतेक काँग्रेसच्या कर्नल सुधीर सावंत यांनी दंडवतेंचा पराभव केला असावा. असो मित्रांनो, नेमकी त्याच वेळी मधु दंडवतेंसारखा अनुभवी आणि विद्वान माणूस हा देशाच्या पंतप्रधान पदावर असावा अशा हालचाली त्यावेळेस सुरू झालेल्या होत्या. पण मधु दंडवते नेमके लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झाले असल्याने त्यांना मात्र त्यापर्यंत पोहोचता आलं नाही, किंबहुना त्यांनी पोहोचण्याची मानसिकताही दाखवली नाही. पण त्यावेळेस लालू प्रसाद यादव यांनी मधु दंडवतेंना विनंती केली की बिहारमधील कुठल्याही एका मतदारसंघातून तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवतो आणि तुम्ही पंतप्रधान पदाची आलेली संधी ही अजिबात गमावू नका. पण तत्वांचा पुजारी असलेल्या कर्मयोगी मधु दंडवतेंनी स्पष्टपणाने नकार दिला आणि त्यांनी असं सांगितलं की माझ्या लोकसभा मतदारसंघातील जनतेने, मतदारांनी मला नाकारलंय, त्यामुळे देशाचं सर्वोच्च पंतप्रधान पद स्वीकारणं याचा नैतिक अधिकार मला पोहोचत नाही. हे विधान जेव्हा मधु दंडवतेंनी केलं आणि त्याची सार्वत्रिक चर्चा संपूर्ण देशभरामध्ये झाली, तेव्हा मात्र मधु दंडवतेंच्या या विधानाने संपूर्ण कोकणी माणूस, ज्या कोकणी माणसाने मधु दंडवतेंचा पराभव केलेला होता, तो मात्र अक्षरशः या ठिकाणी हळहळला होता. ही सांगण्याची पार्श्वभूमी अशी की आजच्या बाजारू राजकारणामध्ये मधु दंडवतेंसारखा नैतिकतेचा व्याख्या सांगणारा पुढारी आणि लोकप्रतिनिधी आणि राजकारणी हा शोधून देखील सापडणार नाहीत. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश जरी सुनेत्राताई पवार असल्या तरी कुठलाही राजकीय पक्ष हा परिवारवादाला आणि घराणेशाहीला अपवाद दिसत नाहीत. विखे पाटलांचा सुजय असो, नाहीतर पवार कुटुंबाचा रोहित असो, पार्थ असो, नाहीतर सुनेत्राताई असो, किंबहुना राणे कुटुंबाचा निलेश असो, नाहीतर नितेश असो, असो की असे कितीतरी शेकडो घराणे व त्यांची राजकारणातील परंपरागत घराणेशाही आणि सरंजामशाही ही या ठिकाणी सांगता येईल. परंतु मित्रांनो, त्याच्या खोलामध्ये फारसं न जाता या देशात आणि महाराष्ट्रात एखादा दुसरा अपवाद वगळता.
प्रस्थापित श्रीमंतांनी निवडणुकीला फक्त उभं राहायचं आणि गरीब विस्थापित समूहाने त्यांना मतदान करायचं. त्यांना कार्यकर्ता हा फक्त हवा असतो आपलं आंदोलन करण्यासाठी, रस्त्यावरचं आंदोलन करण्यासाठी आणि नेत्यांच्या निवडणुकीमध्ये पोस्टर आणि झेंडे लावण्यासाठी हा सामान्य कार्यकर्ता त्यांना हवा असतो. पण जेव्हा त्याला संधी देण्याची वेळ येते तेव्हा मात्र घराणेशाही या ठिकाणी शड्डू ठोकून उभे राहते. मित्रांनो, परंतु या गोष्टीतून सामान्य कार्यकर्त्यांनी एक गोष्टीचं आत्मचिंतन केलं पाहिजे आणि प्रस्थापित राजकीय नेतृत्वाला, प्रस्थापित राजकीय नेतृत्वाच्या घराणेशाहीला या ठिकाणी ठणकावून सांगण्याची वेळ ही निर्माण झालेली आहे. कार्यकर्त्यांनी मात्र तुमचे पक्षाचे झेंडे लावत असताना तुमच्या मुलांनी पुढच्या काळामध्ये पक्षाचे झेंडे लावावेत, सामान्य कार्यकर्त्यांनी ते झेंडे लावता कामा नयेत, ही अपेक्षा सामान्य कार्यकर्त्यांनी पुढच्या काळात ठेवण्याची गरज निर्माण झालेली आहे. राजकारणामध्ये धनसत्ता आणि दंडसत्तेचा प्रभाव एवढा वाढला आहे की सामान्य कुटुंबातील गुणवत्ता असलेल्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस येण्याची अजिबात शक्यता ही दिसत नाहीत. आज चर्चा जरी सुनेत्रा पवारांच्या निवडीची होत असली तरी राजकीय व्यवस्थेने व्यवस्थाच अशी निर्माण करून ठेवली आहे की सामान्य कार्यकर्ता हा निवडणुकीला उभा राहू शकत नाही. सामान्य कार्यकर्ता हा फक्त तुमच्या लग्नातील पत्रावळीसारखा झालाय. जेवण झालं की पत्रावळी फेकून द्यायची, अशीच अवस्था ही सामान्य कार्यकर्त्यांची ही निर्माण झालेली आहे. शेवटी कुठल्याही राजकीय नेतृत्वाच्या वैभवाच्या पायाच्या जो शिखराचा जो उंच कळस असतो त्याचा पाया मस्त मात्र हा सामान्य कार्यकर्ता असतो, हे या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. एकूणच काय की बारामतीकरांचं मत ही मात्र या ठिकाणी वाया गेलेली नाहीत. सुनेत्राताई पवार खासदार झालेले आहेत. यापूर्वी ज्यांनी ज्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहेत आणि पराभूत झालेले आहेत, त्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील, हे पुढच्या काळामध्ये मागच्या दाराने राज्यसभेमध्ये गेलेले आहेत. हा बारामतीकरांचा इतिहास राहिलेला आहे. या व्हिडिओचा समारोप करत असताना एक गोष्ट मात्र निश्चितपणाने सांगेल, राजकारणाची परिभाषा तेव्हाच बदलेल जेव्हा येणाऱ्या काळातील नेतृत्व हे प्रस्थापितांच्या बंगल्यावरून न होता शेताच्या बांधावरून निर्माण होईल. तो दिवस मात्र कलियुगामध्ये अवतरेल असं अजिबात या ठिकाणी वाटत नाही. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच. नमस्कार.